नमस्कार मित्रांनो, मी आत्ता दिल्लीच्या एअरपोर्टवरती आहे आणि तुम्हाला दिसतंय अ, दोन संन्यासी लोकांची जोडी जे उद्योजक आहेत आणि त्यांचं हे पतंजलीचं आउटलेट तुम्हाला दिल्ली एअरपोर्टवरती दिसलं आहे. मला सांगायचं हेच आहे की जर पतंजलीला आणि स्वामी रामदेवजी यांना आणि आचार्य बालकृष्ण यांना जर दिल्ली एअरपोर्टसारख्या विमानतळांवरती उद्योगधंदा करायला जागा मिळते, तर आपल्या मुलांनी आम्हाला आमच्याच गावात जागा मिळत नाही, आमच्याच शहरात आम्हाला जागा मिळत नाही असा विचार करण्यापेक्षा पाहिजे ती जागा आपल्याला मिळाली पाहिजे असा चंग बांधला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही खरोखरीनं यशस्वी उद्योजक झालं पाहिजे. आणि अशी पाचशे प्रोडक्टची रेंज तुम्ही ज्यावेळी तयार करताना त्यावेळी जगातला कोणताही देश आणि कोणताही एअरपोर्ट तुम्हाला स्वतः बोलवून त्या ठिकाणी जागा देत असताना, म्हणून पहिलं तुम्ही यशस्वी उद्योजक म्हणून अ, उभं राहायला शिका. आणि म्हणून ज्या गावात तुमचा जन्म झाला, ज्या शहरात जन्म झाला, कुठेही तुम्ही नातेवाईक काय म्हणतील, भावकी काय म्हणेल, गावचे काय लोक म्हणतील, हे सगळं सोडा, तर तुम्हाला उद्योजक होता येईल. म्हणून उभं राहायला लाजू नका. जर तुम्ही रस्त्यावरती दुकान टाकायला लाजला नाहीत तर तुम्हाला विमानतळापर्यंत जागा मोकळ्याच मिळणार आहेत. तुम्ही तसे उद्योजक होऊ शकता. आणि म्हणून मुलांनो, उभं राहायला लाजू नका, धंदा करायला लाजू नका. रस्त्यावर काय, चौकात काय, कुठे, मी तुम्हाला दिल्लीतले नंतर काही आणखी व्हिडिओ दाखवेल की जे रस्त्यावरचे व्हिडिओ आहेत की खूपच कमी भांडवलामध्ये इथे लोक उद्योग करतात. तर हे भगवे कपडे घातलेले संन्यासी फकीर लोक जर असा एवढा दोन दोन लाख कोटीचा बिझनेस करू शकतात, तर तुम्ही आम्ही शेतकऱ्याची पोरं ही जन्मताच उद्योजक आहोत. लाज बाळगू नका, शरम बाळगू नका, कोणाची वाट बघू नका आणि कोण काय म्हणतंय याची काळजी करू नका, कोणासाठी थांबू नका. जग तुमचंच आहे. उद्योजक जरूर बना. At the rate Delhi airport.